तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की जे आपण हादग्याची जी लागवड केलेली होती, तर हादग्याचा वापर आपण शेळीपालनामध्ये चाऱ्याच्या स्वरूपात कशा प्रकारे केला जातो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणारे जे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर इथं पाहू शकता का आपण हादगा आणि शेवरी या दोन चाऱ्या पिकाची लागवड केलेली आहे. तर याच्यापैकी आपण आता पावसाळा चालू झालेला आहे आणि हादगा जे आहे, हादगा जे आपला खूप मोठा झालेला होता, त्याची अशा प्रकारे कटिंग करून बघा, अशा प्रकारे कटिंग केलेली आहे आणि कटिंग करून आपण शेळ्यांना आपण हे टाकणार आहोत. तर पाहू शकता की हे एका वर्षाचं हादग्याचं झाड आहे. असं शेडच्या आपण जे भोवताली पण असे हे बघा पाहू शकता की हादग्याचे आपण शेडच्या भोवताली असे झाडं लावलेली आहेत. तर ह्या पण आपल्याला झाडांची नंतर कटिंग करायची आणि शेळ्यांना खाण्यासाठी हादगा एकदम उपयुक्त असतो. तर इथं अशा प्रकारे आपण हे बघा, अशा प्रकारे इथं जे हादगा आहे तर हादग्याची आपण इथं अशी कापून घेतलेला आहे करवताच्या साहाय्यानं, असा कापून घेतलेला आहे. आणि जे खालून आता सध्या पाऊस चालू झालेला आहे आणि जे याला खालून नवती फुटणार आहे, तर खूप मोठ्या प्रमाणात हे मोठाला झालेला आहे आणि आपण याची कापणी करून टाकलेली आहे. अशा प्रकारे आपण बारीक बारीक इळ्याच्या सहाय्याने तुकडे करून घेतलेले आहेत असे. आणि असं एवढाला आपला हात घालता बघा. तर हे आपण शेळ्यांना खाण्यासाठी टाकणार आहोत.